मॅनेज असतो तर मागच्या दाराने घरी गेलो असतो, manoj jarange patil baraskar आंच्या आरोपास उत्तर. मी जिल मॅनेज झालो असतो तर मागच्या दाराने घरी गेलो असतो. अजय baraskar यांनी बुधवारी रात्री केलेल्या आरोपावर गुरुवारी सकाळी manoj jarange patil यांनी पत्रकार परिषद घेऊन उत्तर दिले. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस Maratha आंदोलकांवरील गुन्हे मागे घेतील. लाठी हल्ल्याचे आदेश देणारे मंत्री कोण आहेत हे आम्हाला माहीत आहे. baraskar यांना एका मंत्र्याने बोलायला लावले असून चाळीस लाख रुपये घेऊन baraskar हे बडबड करत असल्याचा गंभीर आरोप manoj jarange patil यांनी केला. अजय baraskar यांनी देवस्थानच्या नावावर तीनशे कोटी घेतले आहेत. भिशीचे पैसे घेऊन ते पळून गेले होते. संत तुकाराम महाराजांच्या नावाखाली त्यांना सहानुभूती घ्यायची आहे. मला महाराज मंडळींचा आशीर्वाद आहे. माझ्याकडे baraskar यांच्या विरोधातील चेन्नईच्या एका महिलेची तक्रार आहे. लवकरच ती तक्रार घेऊन समोर येणार असल्याचे manoj jarange patil म्हणाले. मराठ्यांमध्ये फूट पाडण्याचा डाव. Maratha समाजात फूट पाडण्यासाठी सरकारने अजय baraskar यांच्या माध्यमातून मोठा डाव रचला आहे. मराठे तो कदापि यशस्वी होऊ देणार नाहीत, असा गंभीर आरोप अहमदनगर सकल Maratha समाजाने गुरुवारी पत्रकार परिषदेत केला. baraskar हे सरकारला विकले गेले आले आहेत. त्यांनी Maratha आंदोलनात फूट पाडण्याची सरकारकडून सुपारी घेतली आहे, अशीही शंका ॲडव्होकेट गजेंद्र दांगट यांनी व्यक्त केली आहे. दुपारची लग्ने सायंकाळी करा. तीन मार्चच्या रास्ता रोकोची तयारी महाराष्ट्रातील सर्व Maratha समाजाने करावी. तीन तारखेचा रास्ता रोकोच्या दिवशी सर्व जाती धर्मातील समाजबांधवांनी दुपारची लग्ने सायंकाळी करावीत, असे आवाहन manoj jarange patil यांनी केले आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा, शेअर करा आणि प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.